काका, सासवड नगर परिषदेच्या निवडणुकीची सध्या रणधुमाळी चालली आहे, प्रचार जोरात चाललाय. काय वाटतं हो, कोण होईल यावेळेला नगराध्यक्ष?
मला आपल्या जे संजय जगतापांचं पॅनल आहे भाजपचं, ते येण्याची शक्यता आहे.
आहे का बरं असं वाटतं?
कारण त्यांनी आत्तापर्यंत भरपूर काम केले. लोक जरी ओरडत असले काम नाही काम नाही, ते विरोधकांचं काम आहे की काम नाही हे ओरडायचं आणि त्यांना हे करायचं किंवा डोमिनेट करायचं असं त्यांचं हेतू आहे. पण त्यांनी काम दाखवलेलं आहे. हे ऑल इंडिया तुमचं स्वच्छतेचं बक्षीस मिळवणं काय साधं सोपं काम नाही. असं पैसे देऊन जर मिळत असतं तर प्रत्येक नगरपालिकेने आणलं असतं ना.
हा ना, विरोधक म्हणतात पैसे देऊन पुरस्कार मिळाला.
हा.
काय हो काय?
काय नाही, काहीतरी थोडं का ना 50% तर काम लागतं का नाही? पण जिथं मुळातच तुम्ही कामच करायचं नाही म्हटलं तर कशी तुम्हाला ते बक्षीस मिळतंय, म्हणजे तो आरसा आहे त्यांचा.
आता ही 4 वर्षाचा काळ तुम्ही अनुभवला प्रशासकाचा.
हा,
त्या अगोदर आता तुम्ही सासवड पहिल्यापासून बघताय, सासवड बदलताना बघितलंय. सासवडचा ह्या 4 वर्षाचा प्रशासकाचा काळ आणि त्या अगोदरचा नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा काळ, एक व्यावसायिक म्हणून, एक सासवडकरचे नागरिक म्हणून काय जाणवलं?
फार फरक आहे. शेवटी प्रशासकांनी कसं केलं, ते स्वतः राजा असल्यासारखंच काम केलं. पण ते राजा असल्यामुळं प्रजेकडनं काम करून किंवा कामगारांकडनं जे काम करून घ्यायचं आहे ते काम करून त्यांना घेता येत नाही. ते वरिष्ठ पातळीवरच काम करतात, खालच्या पातळीपर्यंत पोचून ते काम करू शकत नाही. त्याला नगरपालिकाच पाहिजे आणि सभासदच पाहिजे. सभासद असल्यामुळं काय होतं की तो आपापला जबाबदारी सांभाळून प्रत्येक वार्डने हा ते काम करून घेतात ना. प्रशासकाची कंप्लेंट करायचं असं काय नाही, पण ते तिथपर्यंत तळागाळापर्यंत पोचू शकत नाही.
आता मध्यंतरी एक चर्चा मोठ्या प्रमाणात होत होती की नोकरशाही ठरली लोकशाहीला बाधा आणि प्रशासकामुळे सासवडचा विकास खुंटलाय. काय वाटतं या बाबतीत?
नाही, ते काही प्रमाणात बरोबर आहे ना. त्यात त्यांची जी पूर्ण बॉडी काम करते ते एकटा माणूस कमी काम करू शकत नाही. आणि त्यांना बऱ्याच वेळा पुण्याला जा, मुंबईला जा, इकडं का जा, त्याच्यातच त्यांचा वेळ जातो. त्यामुळे ते खालच्या पातळीपर्यंत पोचून तेवढ्या कार्यक्षमतेने काम करू शकत नाही असं माझं म्हणणं आहे.